दरम्यान मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र वगळला तर राज्यावरती दुष्काळाचं संकट आहे. 3 आठवड्यांपासून पाऊस सुट्टीवरती गेल्यावरती पिकं ही आता करपू लागली आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी आता हवालदिल झालाय. करपलेली पिकं ही आता अनेक शेतकरी काढून टाकतायत, त्यामुळे आता त्यांच्यावरती दुबार पेरणीचं हे संकट ओढावलंय. दांडी मारलेल्या पावसामुळे येवला तालुक्यातल्या शेतकऱ्यांवरती देखील चिंतेचे ढग घोंगावू लागले. पावसाअभावी मका आणि कापसाची पिकं करपल्याने शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट हे उभं राहिलंय. येवला तालुक्यातल्या रेंडाळे गावात पिकं करपल्यानं शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावरती हा नांगर फिरवलाय. इतर शेतकऱ्यांची अवस्थाही काही वेगळी नाही. रामेश्वर आहेर यांनी 2 एकरात कपाशीची पेरणी केली होती, मात्र पावसानं दडी मारल्यानं पिकाला तांब्यानं पाणी देण्याची त्यांच्यावरती वेळ आली आहे. आता 1-2 दिवसात पाऊस पडला नाही तर त्यांनाही दुबार पेरणी वाचून पर्याय उरणार नाहीये. अगोदरच डोक्यावरचं कर्ज आणि त्या दुबार पेरणीचं संकट यामुळे इथला शेतकरी आता पुरताच धास्तावून गेलाय.
मला एकूण क्षेत्र 6 एकर आहे, त्याच्यामध्ये मी 2 एकर कपाशीची लागवड केलेली आहे. तर 15 जूनला पाऊस बऱ्यापैकी झाल्यामुळं मी बी बियाणं खरेदी केलं. तर बी बियाणं खरेदी करायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, पण तिथून पुढं पावसाने दडी मारल्यामुळं तर आता असं मोठं भयान संकट उभं राहिलं की दुबार पेरणीचं संकट उभं राहिलेलं आहे. कारण आता जर पाऊस आला नाही तर हे पीक डायरेक्ट उधळून जाणार आहे.
वाटत होतं आषाढी एकादशीला पाऊस येतो, सगळ्या शेतकऱ्यांचीच ती आशा असते, पण ती शेवटी आशा आमची काही पूर्ण झाली नाही. पाऊस हा आलाच नाही आणि नुसते कोरडे ढग वाहू राहिले. याच्यावर आता माझा 20,000 रुपये खर्च होऊन गेला होता. 3 एकर कर्ज घेऊन आणि उभं केलं होतं. आता पुढचं भांडवल कसं उभं करायचं हा माझ्या समोर प्रश्न उभा राहिला आहे आता. आणि ही दुबार पेरणीची वेळ आली, बी भरण कसं घ्यायचं, खत कसं काय घ्यायचं, ही ट्रॅक्टरची नांगरटी सुद्धा विकत करतोय आम्ही.